नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची सामान्य विज्ञान या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील पहिले विधान, विषाणू फक्त सूक्ष्मदर्शकामध्ये बघितल्यावर दिसतात. दुसरे विधान, पिसाळलेल्या प्राण्याच्या चाव्यातून रेबीजचा विषाणू पसरतो. तिसरे विधान, इलेक्ट्रॉनवर ऋण प्रभार असतो. आणि चौथे विधान, बलाचे SI पद्धतीतील एकक न्यूटन आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, विसंगत घटक ओळखा. 2 गुणांसाठी आहे. पहा त्या ठिकाणी लॅक्टोमीटर, हायड्रोमीटर, व्होल्टमीटर आणि पाणबुडी दिलेली आहे. वेगळा घटक आहे पाणबुडी. 2, विद्युत दिवा, विद्युत शेगडी, विद्युत इस्त्री, विद्युत घंटी. वेगळा विसंगत घटक आहे विद्युत घंटी. प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा. 4 गुणांसाठी 2 शास्त्रीय कारणे लिहायचे आहे. पहिले विधान, अवजड सामान वाहून नेणाऱ्या वाहनांना जास्त चाके असतात. उत्तर, दाब बरोबर बल छेदात क्षेत्रफळ या सूत्रानुसार माल वाहून नेणाऱ्या अवजड सामान वाहून नेणाऱ्या वाहनांच्या चाकांची संख्या जास्त ठेवल्यास या वाहनाचे वजन जास्त क्षेत्रफळावर कार्य करते. कार्य करणारे बल तेवढेच, पण ज्यावर बल प्रयुक्त केले जाते ते क्षेत्रफळ वाढल्यामुळे प्रत्येक चाकावर पडणारा परिणामी दाब कमी होतो व वाहन सहज पुढे सरकते. म्हणून अवजड सामान वाहून नेणाऱ्या वाहनांना जास्त चाके असतात. दुसरे विधान, अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो, कारण प्रभार असणारे अणुकण 2 असतात, ते प्रोटॉन व इलेक्ट्रॉन आहे. प्रोटॉनवर धनप्रभार व इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो. त्यांची संख्या समान असते, त्यामुळे एकूण धन व ऋणप्रभार समान झाल्यामुळे अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील पहिला प्रश्न, आर्किमिडीजचे तत्व लिहा. उत्तर, एखादी वस्तू द्रायूत अंशतः किंवा पूर्णतः बुडविल्यास त्यावर ऊर्ध्व दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्याने बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजनाएवढे असते. या बलाला प्लावक बल म्हणतात.
दुसरा प्रश्न, डेंग्यू या आजाराचे प्रतिबंधात्मक उपाय लिहा. उत्तर, नियमित सर्वेक्षण प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष करणे. 2, उद्रेकग्रस्त गावात शीघ्रताप सर्वेक्षण करणे. 3, हिवतापासाठी रक्त नमुने गोळा करणे आणि त्याची तपासणी करणे. 4, उद्रेकग्रस्त गावात धूर फवारणी करणे आणि 5, आरोग्य शिक्षण देणे. ब प्रश्न, सुबक नामनिर्देशित आकृती काढा. कोरडा विद्युत घट आणि विद्युत घंटी या दोघांपैकी कोणतीही एक आकृती काढायची आहे 2 गुणांसाठी. आपण विद्युत घंटीची आकृती अभ्यासू. पहा, या ठिकाणी विद्युत घंटेची आकृती देण्यात आलेली आहे. घंटा, टोला, लोखंडी पट्टी, संपर्क स्क्रू, विद्युत चुंबक, कळ अशा पद्धतीने आकृती काढली तर तुम्हाला त्या ठिकाणी 2 गुण मिळतील. क प्रश्न, खाली दिलेल्या आजारांची 2-2 उदाहरणे लिहा. 4 गुणांसाठी आहे. 2-2 उदाहरणे लिहायची आहेत, पण आपण दोनापेक्षा जास्त लिहून घेतली. तुम्ही कोणतेही 2 लिहिले तरी तुम्हाला त्या ठिकाणी मार्क मिळतील. 1, विषाणूजन्य आजार, अतिसार, कांजिण्या, गालफुगी, घटसर्प, चिकनगुनिया, देवी, गोवर, रुबेला, पोलिओ, रॅबिन, एड्स, हिवताप. दुसरा आजार आहे जीवाणूजन्य आजार, विषमज्वर, पटकी, धनुर्वात, डांग्या खोकला, क्षयरोग, कुष्ठरोग, निमोनिया, प्लेग. आणि तिसरा आजार आहे कीटकांद्वारे पसरणारे आजार, चिकनगुनिया, प्लेग, हत्तीरोग, पिवळा ताप, मलेरिया, झिका व्हायरस. आणि चौथा आजार आहे आनुवंशिक आजार, sickle cell anaemia, Marfan syndrome, हृदयरोग, उच्च रक्तदाब, कर्करोग, स्थूलत्व, मधुमेह. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची सामान्य विज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. जर तुम्हाला 8वीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 8वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.